दिग्रस-पुसद बायपासवर जुन्या वादातून डोळ्यात मिरची पावडर फेकून बापलेकावर जीवघेणा हल्ला. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि इतर तिघांविरुद्ध दिग्रस पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. अकरा वर्षीय मुलाला शाळेत सोडण्यासाठी दुचाकीने जात असलेल्या बापलेकाच्या डोळ्यात माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर राठोड आणि इतर तिघांनी मिरची पावडर टाकून जीवघेणा हल्ला केल्याची घटना आज सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास घडली. बलदेव किसन राठोड वय वर्ष छत्तीस, राहणार काठी, तालुका दिग्रस असे जखमीचे नाव आहे. ते नेहमीप्रमाणे सकाळी मुलाला शाळेत सोडण्यासाठी जात होते. अशातच माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर धन्नू राठोड वय वर्ष त्रेचाळीस आणि इतर तिघांनी दिग्रस-पुसद बायपासवर बलदेव राठोड यांची दुचाकी अडवून त्यांच्या व त्यांच्या अकरा वर्षीय मुलाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून बलदेव राठोडवर धारदार वस्तूने हल्ला करून जखमी केले. दोघे बापलेकाने कसेबसे जीव वाचवून तेथून पळ काढला. या हल्ल्यात बलदेव राठोड हे जखमी झाले. जखमीने मुलासह दिग्रस पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. त्या तक्रारीवरून दिग्रस पोलिसांनी माजी जिल्हा परिषद सदस्य दिवाकर धन्नू राठोड वय वर्ष त्रेचाळीस आणि इतर तिघांविरुद्ध कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हे दाखल करून तपास सुरू केला आहे. या आधी देखील दिवाकर राठोड यांनी फिर्यादीसोबत वाद करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तशी तक्रार सुद्धा फिर्यादीने दिग्रस पोलीस ठाण्यात दिली होती. आता पुन्हा त्या वादातून दिवाकर राठोड यांनी जीवघेणा हल्ला केल्याचे फिर्यादी बलदेव यांनी सांगितले.
मी बलदेव किसन राठोड, राहणार काठी. मी काठीहून येताना बायपासवर माझ्या मुलाला स्कूल गुरुकुलमध्ये सोडा सोडायला जात होतो आणि माझा पोरगा आयुष बलदेव राठोड पाचवी क्लासमध्ये आहे आणि मी तिथं जाताना दिवाकर धनू राठोड हा माणूस माझा चुलत साडभाऊ आणि बायपासवर पाच सहा पोरं घेऊन गुंडेशाही बसून होता आणि मी जाताना मला बाईकला माझ्या बाईकला कट मारला. कट मारून आणि माझ्या डोळ्यामध्ये त्याने चटणी फेकली. चटणी फेकून मला समोरचं काही दिसलं नाही. माझ्या मुलाच्या डोळ्यात चटणी दिली आणि माझ्या मुलाला पाठीमागून ओढून, दप्तर ओढून माझ्या पोराला खालतं पाडलं आणि माझ्या पोराच्या दोन पाठीमागे बुक्क्या टाकल्या आणि माझ्या गळाला मारलं, गळाला धरलं आणि मला मारायचा प्रयत्न केला आणि मला वारदार शस्त्र होते त्याच्याकडे, शस्त्राने आणि माझ्या छातीवर आणि माझ्या पोटावर आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. आणि तिथून दुसरी गाडी मी आम्ही जीव वाचव वा- वाचवण्याचा प्रयत्न केला आणि दुसरी गाडी दिसली त्यांना म्हणून ते पळून गेले तिथून आणि मला बाकीच्या लोकांचा चेहरा नाही दिसला आणि एकाचाच चेहरा मला द दिवाकर धनू राठोडचा चेहरा दिसला. आणि मला त्याने अशी धमकी दिली होती आठ दिवस पहिले की मी संजय भाऊ राठोडचा पी ए आहे, तुला मी घरून उडून मारेन आणि मारण्याचा प्रयत्न करेन. आणि आठ दिवस पहिले रिपोर्ट एन सी दाखल करताना आता पण मला त्याने मारण्याचा प्रयत्न केला.
माझं नाव आई बलदेव राठोड, राहणार काठीचा. त्या आम्ही पप्पा मला सकाळी शाळेत सोडायला जात होते तेव्हा आमच्या पाठी एक गाडी आली. गाडी आली, त्याच्यावरती दोन जण बसलेले. परत थोडं पुढे गेलो, त्याच्या पाठी अजून एक गाडी आली, त्याच्यावर तीन तीन जण बसलेले. त्यांना आम्हाला कट मारून आमच्या डोळ्यात चटणी टाकली आणि पप आणि आम्ही गाडी थांबवली तर पप्पाला वार करण्याची कोशिश केली.